शीर्षक: गुणगान सुंदर देशाचे. भारत देशा कणखर देशा, भारत देशा कणखर देशा, गुणगान आज मी करीतो तुझे. हा जन्म तुझ्या उदरात झाला, त्यासाठी ऋण मी मानितो तुझे, ऋण मी मानितो तुझे. रामायण असो वा महाभारत, तुझ्याच कुशीत होते रंगलेले. रामायण असो वा महाभारत, तुझ्याच कुशीत होते रंगलेले. अनेक वेद ग्रंथ आणि काव्य तुझ्याच चरणांवरती वाहिलेले. संतांच्या ह्या पवित्र भूमीमध्ये, संतांच्या ह्या पवित्र भूमीमध्ये राजेंनी स्वराज्य स्थापिलेले. क्रांतीवीरांनी देशास स्वातंत्र्य बलिदान देऊन मिळविलेले. शत्रूंच्या साऱ्या कुरापतींना सैनिकांनी सीमेवरच रोखिलेले. शत्रूंच्या साऱ्या कुरापतींना सैनिकांनी सीमेवरच रोखिलेले. जीवाची पर्वा न करिता देशासाठी हुतात्म्य पत्करलेले. आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारत माते स्वीकार वंदन माझे. आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भारत माते स्वीकार वंदन माझे. हा जन्म तुझ्या उदरात झाला, त्यासाठी ऋण मी मानितो तुझे, ऋण मी मानितो तुझे. धन्यवाद.